मालेगाव तालुका व वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या गावठी दारूच्या अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्या विशेष पथकाने कारवाई केली. या मोहिमेत 28 ठिकाणी छापे टाकून सुमारे 7,10,000 रुपयांचे रसायन व गावठी दारू नष्ट करण्यात आली. या प्रकरणी 16 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. कारवाई दरम्यान वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अजंग, वडेल, सिंदबन, वडनेरे, खाकुर्डी, काष्टी, रावळगाव व गाळणे या गावातील 17 ठिकाणी छापे टाकण्यात आले. यावेळी 80 लिटर गावठी दारू व 9200 लिटर रसायन नष्ट करण्यात आले. तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बंधारपाडे, पाटणे, चिंचवड, येसगाव व गिलाणी या गावातील 11 ठिकाणी कारवाई करत 7600 लिटर रसायन नष्ट करण्यात आले. या ठिकाणीही अवैध दारू तयार करण्याचे साहित्य जप्त करून भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. या कारवाई दरम्यान वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात 11 तर तालुका पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही धडक मोहीम पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, सचिन बेदाडे, दिनेश शेरावते, अक्षय चौधरी, राकेश जाधव, राम निसाळ, प्रशांत बागुल आणि निवृत्ती काळे यांच्या विशेष पथकाने राबवली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.